Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आज काय नसताना आज माझं वातावरण आहे बरोबरीत आहे. घाम फुटला आहे विरोधकांना. आज पद नसताना बी मी कामं करतो हे सर्वांना माहिती आहे. पद भेटल्यानंतर पदाचा मला 100% फायदा होणार आहे. त्याच्यामुळे माझ्या कामाला डबल गती भेटणार आहे.
नाही
मी असा एक सामान्य कार्यकर्ता आहे की 24 तास जनतेसाठी सदैव खडा असतो, उभा असतो. एकतरी योजनाच काय कितीतरी शेतकऱ्यांना माहीत नाहीत. सर्व शेतकऱ्याला त्याच्याविषयी जागृत करीन, ती स्कीमा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. हे जनतेला आवडलेलं नाही यांचं एक येणं. आज प्रत्येक कार्यकर्ता ह्यांच्यासाठी डोके फोडलेले आहे तिथे. दादाच्या आस्ती घेऊन तुम्ही आज मतं मागता, हे मान्य नाही जनतेला. जनतेचं सरळ म्हणणं आहे, तुम्ही काय केलं मग दादाच्या ह्याच्या मतं मागता. आता हे लाडक्या बहिणीचा विषय सांगायचं झालं तर आज महिन्याला 1,500 रुपये त्यांच्या खात्यात पडतात. मग हे किती बी केलं तरी एक भावाची ओवाळणीच आहे बहिणीसाठी.
नमस्कार, Swarajyherमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर प्रेक्षक हो, आपण बघताय की महाराष्ट्रभर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. प्रचार हा अंतिम टप्प्यात आहे. त्यातच आपल्या पुणे जिल्हा परिषद गट व तसेच इंदापूर तालुक्याच्या पंचायत समिती गणाच्या निवडणुकीची रणधुमाळी या इंदापूर तालुक्यामध्ये लागलेली आहे. त्यातच आपल्यासोबत आज बातचीत करण्यासाठी lumewadi गणातले श्री सुधीर प्रकाश कोकाटे उर्फ bhaiyakokate हे आपल्या ठिकाणी या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. ते आपल्या swarajyher या टीमशी बातचीत करणार आहेत. तर भैयासाहेब नमस्ते, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
नमस्ते, मी sudhir bhaiya kokate, lumewadi गणातून मला पंचायत समितीसाठी उमेदवारी भेटलेली आहे भारतीय जनता पार्टीकडून. तर आमचे नेते प्रवीण भैया माने असतील, गारटकर दादा असतील, यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांनी मला उमेदवारी जाहीर केल्याबद्दल.
नाही, निश्चितपणे आपल्याला जी ही उमेदवारी जाहीर झालेली आहे, नक्की काय भावना आहेत आपल्या?
माझ्या भावना अशा आहेत की एक सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला न्याय कसा दिला जातो ते माझ्या उमेदवारीवरून सर्वसामान्य जनतेला समजलेलं आहे. जनतेला आता दुसऱ्या पार्टीचा विचार करायला गेलं तर त्यांना सर्व उमेदवार ही सामान्याला न देता सर्व अशा उच्च घरातच दिलेलं आहे. तर भारतीय जनता पार्टीने एक माझ्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
नाही, निश्चितपणे आज आपण सर्व गणातून फिरताय. lumewadi या गणातून आपल्याला या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली आणि या गणात फिरत असताना प्रामुख्याने ज्या काय बाबी आहेत, ज्या काही समस्या आहेत, काय अडचणी आहेत, ज्या अद्याप या 5 वर्षामध्ये मागच्या काळात झाल्या नाहीत, अशा कुठल्या समस्या आहेत प्रामुख्याने ज्या लोकांना त्या सामोरं जावं लागत आहेत त्या अडचणींना, अशा कुठल्या समस्या प्रामुख्याने जाणवतात?
अडचणी सगळं काहीच दूर झालेलं नाहीत, सर्वच अडचणी आहेत. गटर असेल गावातील, नळ पाणी योजना असेल ती पूर्ण नाही. आणखी आहेत भरपूर विषय आहेत. शेतीचे विषय असतील, सिंचनाचे विषय आहेत, पंचायत समितीचे अंतर्गत येणारे काय विषय आहेत, सर्व असे जास्त प्रमाणात विषय आहेत तिथे. ते सोडवण्याचा प्रयत्न करीन मी माझ्यामार्फत.
नाही, निश्चितपणे आपण गणामधून फिरत असताना लोकांचा प्रतिसाद, घरोघरी जाऊन आपण आज होम टू होम प्रचार करत आहात, कसा आहे लोकांचा प्रतिसाद, कसा आहे?
लोकांचा प्रतिसाद आता तुमचे लोक सर्वे करतायत तर मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद आहे. सर्व आता सर्वे निघतात, आपलंच नाव निघतंय सगळीकडे, आपलं काम बी आहे तसं. एक सर्वसामान्य घरातील मुलगा आहे, जनतेशी नाळ जोडलेला आहे तळागाळापर्यंत, त्याच्यामुळे आपला चांगला असा सर्वे जनतेतून निघत आहे.
आम्हाला बघायला मिळतंय की सराटी म्हणलं की कोकाटे परिवार असेल, ही जवळपास आज तिसरी पिढी राजकारणातली ही कट्टर राष्ट्रवादीच्या बाजूनं मानली जायची, राष्ट्रवादी सोबत होती. अचानक असं काय घडलं की बाबा आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून कमळ हातात घ्यावा लागलं?
कसं आहे, तिकडं एकतर कार्यकर्त्याला न्याय भेटत नाही आणि आता इकडं बघितलं आपण कसं, आपण आता किती भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन एक वर्ष बी झालं नाही, तर आपल्याला यांना लगे आपल्याला पंचायत समिती एवढी मोठी उमेदवारी दिली. मग तिकडला आणि इकडला फरक बघितला तर मग आपल्याला किती बी केलं तर शेवटी भारतीय जनता पार्टी ही देशातील जगातील एक नंबरची पार्टी आहे. तिथं काय अशी घराणेशाही ही ती काय चालत नाही. मग त्याच्यामुळे आपण तिकडं जास्त ही झाल्यामुळे आपण इकडे येण्याचा निर्णय घेतला. प्रवीणभाई माने यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक वर्षापूर्वी विधानसभेच्या वेळी ते अपक्ष होते, त्यावेळेस मी त्यांना समर्थन केलं आणि आता मध्ये एक 5-6 महिन्यापूर्वी प्रवेश केला भारतीय जनता पार्टीत.
नाही, प्रामुख्याने तुम्हाला कधी विचारपूस झाली नव्हती का या गोष्टीसाठी की बाबा भविष्याचं काय, पुढं कुठलं तिकीट मिळेल नाही मिळेल, या गोष्टीची विचारणा झाली होती का नव्हती कधी?
नाही काय तशी विचारणा झाली.
नाही, तुम्ही आता जे निर्णय घेतला असेल तो जनतेच्या हिशोबानं, जनतेच्या भल्यासाठी गावातल्या लोकांना विचारून, प्रामुख्यानं परिवारातील लोकांना विचारून हा निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे जनता तुमच्या सोबत आहे असं वाटतं तुम्हाला?
100% सोबत आहे.
हां.
आज काय नसताना आज माझं वातावरण आहे बरोबरीत आहे, घाम फुटला विरोधकांना.
आज तिन्ही मोठे प्रस्थापित लोक एकीकडे आहेत माझ्या गणामध्ये.
बरोबर.
आज त्यांना गाव टू गाव अशा कोपरा सभा घ्याव्या लागतात माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी माझ्या विरोधात. मग ह्याच्यावरूनच समजतं ना जनतेचा किती उद्रेक झालेला आहे.
नाही, आपण म्हणलात आता की मातब्बर लोक एका बाजूला आहेत. आपण बघतोय की आपले विरोधक जे कट्टर एकमेकाचे विरोधक होते ते आज एका मंचावर आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीला कुठेतरी एकाकी पाडण्यासाठी काय वाटतं, त्यांचा फटका कुठेतरी बसेल?
नाही बसणार, उलट त्याचा फायदाच होणार आहे भारतीय जनता पार्टीला. हे जनतेला आवडलेलं नाही यांचं एक येणं. आज प्रत्येक कार्यकर्ता ह्यांच्यासाठी डोके फोडलेले आहे तिथे. आज ती जर दोघं एक कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याच्या निवडणुकीच्या वेळेस जर हे दोघं एक होऊन कार्यकर्त्यावर अन्याय करत असतील तर सामान्य लोकांना हे पटलेलं नाही. आज तुम्ही आमदारकीच्या वेळेस असं एक होऊन लढा, तेव्हा जनता तुम्हाला म्हणेल आला एक विकासासाठी एक आलेत. आज तुम्ही एक आला, उद्या तुमची आमदारकी आहे तेव्हा तुम्ही स्वतंत्र लढणार स्वतःच्या स्वार्थासाठी, आणि परत आमचे कार्यकर्त्याची डोके फोडायला लावणार. ही जनतेला पटलेलं नाही ना.
म्हणजे ही निवडणूक जनतेनं हातात घेतली.
जनतेनं हातात घेतली, जनतेला आवडलेलं नाही यांचं एक होणं.
आपण बघू शकता की या महाराष्ट्रामध्ये जे आपले लाडके दादा म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नुकतेच 7-8 दिवस झाले आपल्यातून जाऊन. प्रामुख्याने विरोधकांकडून त्यांच्या जाण्याचा कुठेतरी एक भावनिक किंवा भावनात्मक मुद्दा उचलला जातोय असं वाटतं का तुम्हाला? कारण का आपण आता बघतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून घड्याळाला मत म्हणजे हीच खरी अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली असा सोशल मीडियाच्या माध्यमातून वावर होतोय, प्रचार होतोय, प्रसार होतोय आणि कुठेतरी अजितदादांची जे काही अस्थिकलश आहे हा घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा फिरवला जात आहे. कुठेतरी भावनिक मुद्दा होतोय.
सर्वप्रथम या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आता कसं झालं, आता ह्यांना हे असं दादाच्या ह्याच्याखाली नाही करायला पाहिजे, एक भावनिक करायला नाही पाहिजे लोकांना. तुम्ही काय केलं मग दादाच्या ह्याच्यावर मतं मागताय? तुमचं कामच नाही का काय? आज दादाच्या तुम्ही एक ही करून भावनिक करून मतं मागता, तुमचं काम काय आहे मग? कामच नाही की यांचं काय?
म्हणजे कुठेतरी भावनिक मुद्दा पुढं आणून लोकांना ओढणं म्हणजे हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
भावनिक करायला पाहिजे. हां, योग्य नाही ना.
हां.
दादा होते, दादा कामाचा माणूस होता, पण ह्यांना काय केलं खाली? आज तुम्ही दादाच्या ह्याच्यावर मागताय म्हणजे
म्हणजे हे चुकीचं घडतंय कुठं.
नाही, जनतेला बी मान्य नाही, जनतेला मान्य नाही. दादाच्या आस्ती घेऊन तुम्ही आज मतं मागता हे मान्य नाही जनतेला. जनतेचं सरळ म्हणणं आहे, तुम्ही काय केलं मग दादाच्या ह्याच्यावर मतं मागता?
आज महाराष्ट्रभर निवडणुका चालू आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, याच्यामध्ये लाडक्या बहिणीचा मुद्दा जो की खासदारकी, आमदारकी, नगरपालिका आणि आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा बघायला मिळतोय. काय वाटतं, या गोष्टीचा सुद्धा बाव केला जातोय का लाडकी बहिणीला धरून?
एक तर ही लाडकी बहीण योजना आहे ती देवेंद्रबाबू फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखालीच राबवण्यात आली. त्यांचीच ही योजना आहे, त्यांनाच ही सर्व केलेलं आहे. त्याच्यामुळे श्रेय घेण्याचा काही त्यांचा अधिकार नाही. हे फक्त श्रेय देवाभाऊ फडणवीस यांनाच घेऊ शकतात. आता हे लाडक्या बहिणीचा विषय सांगायचं झालं तर आज महिन्याला 1,500 रुपये त्यांच्या खात्यात पडतात. मग हे किती बी केलं तरी एक भावाची ओवाळणीच आहे बहिणीसाठी. बहिणीला चांगलं माहीत आहे की हे कुणी केले, काय केले, त्याच्यामुळे ते योग्य विचार करतील आणि देवाभावाच्याच माणसाला विजय करतील.
निश्चितपणे. भैयासाहेब, आपण बघू शकता की पंचायत समिती अंतर्गत अनेक कामांच्या बाबी या ठिकाणी येतात. प्रामुख्यानं आपण बघू शकतो शेती असेल, शेती आणि पशुसंवर्धन विषयी जर विचारायचं झालं तर प्रामुख्याने जे काही शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात पंचायत समितीमार्फत असेल, हे प्रामुख्यानं गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतायत का?
पोचत नाही ते खालीपर्यंत. एकतरी योजनाच काय कितीतरी शेतकऱ्यांना माहीत नाहीत.
नाही, प्रामुख्यानं काय काय योजना?
हां, काय काय योजना आता शेती अवजार असतील, औषध फवारणी पंप असतील, ताडपत्रे असतात, काय आपले सगळं बाकीच्या स्कीमा असतात, ती सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत ती कसं फॉर्म भरायचा, कुठं हे करायचं हेच माहीत नसतं. त्याच्यामुळं ती सगळ्यात आधी महत्त्वाचं काम करीन मी. सर्व शेतकऱ्याला त्याच्याविषयी जागृत करीन, ती स्कीमा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करीन.
नाही, निश्चितपणे हा मुद्दा कुठेतरी महत्त्वाचा वाटतो, कारण का ज्या गरजू शेतकऱ्याला याचा लाभ व्हायला हवा त्या शेतकऱ्यापर्यंत याचा लाभ पोहोचत नाही आणि दुसराच कोणतरी त्याचा लाभ घेऊन जातो. काय वाटतं तुम्हाला?
पोचत नाही, ही खरी आहे, सद्यस्थिती आहे. पोचत नाही सर्वसामान्य. आता शेतकरी म्हणलं की सर्रास कसं आहे, शिक्षित नसतात. हे असं कागदपत्र ह्यात थोडं हे असतं, त्यांना माहीत नसतं, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. हे ठराविक लोकांना भेटतं असं माहिती असणाऱ्यांना. मग ती सगळ्यात आधी महत्त्वाचं ती काम करणार मी. सर्व योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार.
नाही, नक्कीच. आपण बघू शकता भैयासाहेब, आपल्या गणामध्ये नाही, महाराष्ट्रात सगळीकडेच हे कुठंतरी झेडपीच्या ज्या शाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा, ह्या कुठंतरी लोप पावण्याच्या दृष्टिकोनातनं म्हणजे संपतच चालल्यात अशा दृष्टिकोनातनं लोक त्याकडं बघत आहेत. नवे नवे तर आपली मुलं कुठंतरी इंग्लिश मिडियम स्कूललाच घालायची आणि हे करायचं, हे झेडपीच्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा सर्वसामान्याचा सुद्धा बदललेला आहे. काय वाटतं प्रामुख्यानं ज्या झेडपीमध्ये सुविधा मिळायला हव्यात, म्हणजे भौतिकीकरण व्हायला हवं, जसे की डिजिटल सेवा असतील शाळेसाठी, या कुठेतरी कमतरता आहे या गोष्टींची शाळेमध्ये?
कमतरता आहे तशी आहे, ते भरून काढण्यासाठी आपण प्रयत्न करू. आता हे सगळं करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या काम करणाऱ्या उमेदवाराची गरज आहे. मग आता आपण काम करणार आहे तो मग सर्व जनतेला माहीत आहे. त्याच्यासाठी आता जनतेनं ठरवावं, योग्य उमेदवार निवडून द्यावं हे कामं करण्यासाठी आणि माझ्या पाठीमागे उभं राहावं.
हां, आपण भैयासाहेब, आपल्याला जर जनतेनं या गणातनं, lumewadi गणातनं निवडून दिलं तर प्रामुख्यानं पंचायत समिती अंतर्गत येणारा जो निधी आहे, पहिला विकास निधी कुठल्या कामाला खर्च कराल?
सर्वप्रथम मी अंगणवाडीचा असेल, परत आपल्या बचत गटाचा विषय असेल, रस्ते गटरे असतील, महत्त्वाचा प्रश्न गटरेचा आहे असा खेड्यापाड्यामध्ये, तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन.
आता आपण बघू शकता ही प्रामुख्याने जी काही समस्या आहेत, ह्या गरजा बेसिक गरजा आहेत त्या लोकांच्या, ज्या की कुठंतरी 5 वर्षातनं एकदा उमेदवार निवडून द्यायचा आणि ह्या 5 वर्षासाठी कुठंतरी बांधून घ्यायचं. परंतु ह्या गोष्टी किंवा ही कामं कुठं जर अवलंबी नाही गेली तर परत मतदारांना काय करायचं आणखी?
तशी वेळ येऊन देणार नाही.
हां, म्हणजे तुम्ही ठाम सांगू शकता, एक ठाम भूमिका घेताय की मी 100% हां.
100% करणार, ठाम आहे. आज पद नसताना बी मी कामं करतो हे सर्वांना माहिती आहे. पद भेटल्यानंतर पदाचा मला 100% फायदा होणार आहे. त्याच्यामुळे माझ्या कामाला डबल गती भेटणार आहे.
नाही, नक्कीच. आज तुमचं नाव sudhir kokate जरी असलं तरी तुम्हाला या गणामध्ये, या गावामध्ये bhaiyakokate नावानं ओळखलं जातं. मग काय मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल प्रामुख्यानं?
मी सर्व माझ्या मतदार राजाला आव्हान करतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही निवडून द्या. मी असा एक सामान्य कार्यकर्ता आहे की 24 तास जनतेसाठी सदैव खडा असतो, उभा असतो. कधीही रात्री अपरात्री फोन केला तरी मी उभा राहणारा माणूस आहे. तर माझं चिन्ह आहे कमळ, 2 नंबरला बटन आहे, ते बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
तर हे होते श्री सुधीर प्रकाश कोकाटे उर्फ bhaiyakokate, जे की lumewadi या पंचायत समिती गणातून आपले निवडणुकी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे पण BJPकडून. आणि आपण बघू शकता की प्रचाराचा एकच दिवस शेष असताना त्यांनी आपल्या swarajyher या न्यूज चॅनलला त्यांचा बहुमूल्य असा वेळ दिला. त्यांनी या ठिकाणी त्यांची मुलाखत दिली. निश्चितपणे कुठेतरी एक विकासाचा मुद्दा घेऊन आज जनतेसमोर जनतेच्या हितासाठी या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत. निश्चितपणे त्यांना खात्री आहे की जनता, या lumewadi गणाची जनता त्यांना साथ देईल आणि या ठिकाणाहून ते बहुमतानं निवडून येतील अशी त्यांना खात्री आहे. Video journalist Sudhir Pawar, Swarajya.